Chhatrapati Sambhajinagar शहरात अठरा हजार प्लास्टिकच्या बॉटल्सपासून जिजाऊंचे रेखाचित्र तयार करत अनोखे अभिवादन. स्वराज्याच्या प्रेरणास्थान राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील तरुणांनी जिजामातेला अनोख्या पद्धतीनं अभिवादन केलेलं आहे. एक महिना अगोदरपासून प्लास्टिकच्या बॉटल्स गोळा करत तब्बल अठरा हजार बॉटल्सपासून अश्वारूढ असा दोनशे फुटांचा माँसाहेब जिजाऊंचा पुतळा उभारला आहे. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देऊन हा पुतळा उभारल्याचं असं आयोजकांनी सांगितलेलं आहे. हा पुतळा बघण्यासाठी छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यातून शिवप्रेमी दाखल होत आहेत.
गेल्या अनेक वर्षापासून आपण छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये राजमाता जयंती जयंती उत्सव मोठ्या थाटामध्ये साजरा करतो. प्रत्येक वर्षी आम्ही ज्योतिराम पाटील युवा मंचातर्फे तर्फे वेगवेगळ्या नवीन संकल्पना राबवून या जयंती साजरा करण्याचा प्रयत्न करतो. या वर्षी आम्ही अठरा हजार पाण्याच्या बॉटलपासून जिजाऊंचा पंचवीस फुटाचा एक पोर्ट्रेट फोटो आपण तयार केलेला आहे. या शहराच्या केंद्रबिंदू असलेल्या क्रांती चौक येथे हा पुतळा, हा पोर्ट्रेट फोटो आम्ही तयार केलेला आहे. याच्यासाठी आम्हाला पाच ते सहा दिवसाचा कालावधी लागला आणि त्यामध्ये वेगवेगळ्या कलरचा, वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही कलरचा वापर केलेला आहे. आणि याच्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना एक संदेश द्यायचा आहे की प्लास्टिकच्या बॉटल, पाण्याच्या बॉटल आपण पाणी पिलो की आपण फेकून देतो, अशा गोष्टींपासून आपण एक चांगला मेसेज समाजाला देऊ शकतो. या संकल्पनेतून व या याचे कलाकार उद्देशजी पगळ यांच्या सहकार्याने आम्ही हा पोर्ट्रेट फोटो तयार केला.
याला अंदाजे खर्च किती आला? किती जणांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आपल्यासोबत?
यामध्ये प्रति दिवसाला पन्नास पेक्षा जास्त शिवभक्त किंवा युवक यामध्ये या शिवकार्यासाठी आम्हाला मदत करत होते. आणि खर्च असं म्हणून काही खर्च सांगता येणार नाही साहेब, कारण की सगळे आमच्या मित्रमंडळांनी ज्याला जे शक्य होईल त्या पद्धतीने सर्वांनी मदत केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.